नमस्कार मित्रांनो, समोर जी मशीन पाहताय ती मळणी मशीन आहे. मका असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल, ह्या मशीनमध्ये टाकलं ह्या समोरच्या ह्याच्यामध्ये की मग ते धान्य इकडं पडतंय. धान्य कुठं पडतंय ते पण दाखवतो मी तुम्हाला. आम्ही आत्ताच केली मका, इथून धान्य खाली पडते, इथं पोतं वगैरे लावायचं, अशी ही मशीन आहे. हे बघा, आत्ताच केलेलं आहे. आणि इथं पोतं आम्ही झाकून ठेवलं कारण पावसाचं वातावरण झालेलं आहे. या टेलरमधून कणसं आणली होती, इथं खाली टाकली आणि ह्या मशीनद्वारे करून घेतली. बघा, खाली अशी मोठे पडतात खाली आणि इकडं पाला पडतो आणि ह्या तोंडातून मका येते. मका दिसत पण असेल तुम्हाला. तर ह्याला मळणी मशीन म्हणायचं. वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी नाव आहेत, पण मोठं आहे मशीन, इंजनवरचं आहे. पाहू शकता. हे मका, ज्वारी, बाजरी ह्याच्यासाठी सगळ्यांना चालतंय. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.